रायगड जिल्हा नागोठणा रिलायन्स हॉल येथे माझी शाळा सुरक्षित शाळा व स्टुडंट ऑफ रोड सेफ्टी कार्यक्रम हा एक जानेवारी ते एकतीस जानेवारी या कालावधीत घेण्यात आला. या कार्यक्रमात सहभागी झालेल्यांना सर्वांना आज एकतीस जानेवारी रोजी महिला व बाल विकास मंत्री आदिती वरदा सुनील तटकरे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतरे यांच्या मार्गदर्शनाखाली अठ्ठावीस पोलीस स्टेशनच्या अंतर्गत सुरक्षित शाळा व स्टुडंट ऑफ रोड सेफ्टी कार्यक्रम घेण्यात आला होता. या उपक्रमात अठ्ठावीस शाळा कॉलेज यांनी सहभाग घेतला होता. त्या शाळेच्या विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षक या सर्वांचा या ठिकाणी मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर शासकीय, निमशासकीय, सुरक्षित ड्रायव्हिंग करणाऱ्या ड्रायव्हर यांना तसेच शाळेचे स्कूल बस ड्रायव्हर या सर्वांना सुद्धा या कार्यक्रमाप्रसंगी सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी रस्ता सुरक्षा अभियानाची शपथ घेत पोलीस बँडची राष्ट्रगीताने सलामी देत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
रायगड पोलीस विभागाच्या वतीने गेल्या पंधरा वीस दिवसापासून नागरिकांमध्ये सुरक्षतेची आणि त्याचबरोबर नियमांची जागरूकता या दृष्टिकोनातून अनेक उपक्रम राबवण्यात आले आणि त्याच्यामध्ये आज सुरक्षित शाळा, माझी शाळा सुरक्षित शाळा या दृष्टिकोनातून जो उपक्रम रायगड पोलीसच्या माध्यमातून राबवण्यात आला, त्यातून अनेक शाळांनी सहभाग घेतला. पाचशेहून अधिक शाळांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. आज जवळपास अठ्ठावीस शाळांना आम्ही सुरक्षित शाळा ठेवण्याच्या दृष्टिकोनातून जी त्यांचे व्यवस्थापन असेल, तिथले मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, ते सर्व मॅनेजमेंट असेल, ज्यांनी ज्यांनी साधारणपणे त्याच्यामध्ये जे उज्ज्वल ठरले त्यांचा सन्मान या सन्मान सोहळ्यामध्ये करण्यात आला. मी सगळ्या जिल्ह्यातील आपल्या शाळांना आवाहन करीन की आपण अधिकाधिक या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं. खरं तर ज्या शाळांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा असतील यांना सुद्धा पोलीस विभागाच्या वतीने ज्या काही सूचना आहेत त्या निश्चितपणाने देण्यात आलेल्या आहेत. आणि अशाच पद्धतीचा उपक्रम राबवत असताना एका बाजूला वाहन चालक त्यांच्या संदर्भातली सुरक्षता, नागरिकांच्या संदर्भातली सुरक्षता, रस्ता वाहतूक या अनेक बाबींवर निश्चितपणाने अधिकाधिक त्याच्यामध्ये जनजागृती करण्याचं काम या उपक्रमाच्या माध्यमातून झालं आहे.
महाराष्ट्रामध्ये सुरक्षेच्या बाबतीत असो किंवा इतर उल्लेखनीय कामगिरीच्या बाबतीत रायगड पोलिसांचा विविध सन्मान सातत्यानं होतो, गौरव होतो. काय सांगाल, आपण भाषणात देखील त्यांचा गौरव केला.
रायगड पोलीस हे गेल्या जवळपास तीन चार वर्षापासून उत्कृष्ट सेवेसाठी आणि त्यांच्या वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण जनतेच्या निगडीत असणाऱ्या उपक्रमांच्या दृष्टिकोनातून उज्ज्वल ठरत आहे. पहिल्या तीन क्रमांकांमध्ये नेहमीच रायगड पोलीसला सन्मान हा मिळाला आहे आणि त्याचा आम्हाला रायगडवासी म्हणून आपल्या सगळ्यांना अभिमानच आहे. अशाच पद्धतीची जी कामगिरी आहे ती रायगड पोलीसच्या वतीने पुढच्या कालावधीत सुद्धा सुरू राहावीत अशीच आमची सदिच्छा राहील.
रस्ता सुरक्षा अभियान राबवताना ते रा- अभियान यशस्वी झाले तरी रस्त्यांची रायगड जिल्ह्यातल्या परिस्थिती पाहता मुंबई गोवा महामार्गाची दुरावस्था असेल, तीन हजारहून अधिक निष्पाप जीवांचा बळी असेल किंवा लाखो लोक विकलांग झालेले आहेत, यामध्ये मुंबई गोवा महामार्गाची सुधारणा कधी होणार?
हे साधारणपणे जर आपण बघितलं तर ऐंशी पंच्याऐंशी टक्के काम आता मुंबई गोवा नॅशनल हायवेचं हे आपल्याला झालेलं पाहायला मिळते. उर्वरित जे आहे त्याची सुद्धा जे काम आहे ते गतीने सुरू आहे. देशाचे या विभागाचे केंद्रीय मंत्री गडकरी साहेब असतील, त्याचबरोबर महाराष्ट्र शासन असेल, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, सार्वजनिक बांधकाम विभाग आहे आणि सर्व आम्ही कोकणातील लोकप्रतिनिधी, आमचा निश्चितपणाने प्रयत्न आहे की यंदाच्या वर्षी गणपतीच्याही आधी, पावसाळ्याच्या आधी साधारणपणे पंच्याण्णव टक्के काम हे पूर्ण व्हावं. दरवेळेला जी आपल्याला मार्च महिन्यामध्ये होळीच्या निमित्ताने, शिमग्याच्या निमित्ताने किंवा तुमच्या गणेश उत्सवाच्या निमित्ताने जी नागरिकांना किंवा प्रवाशांना जी अडचण होते ती निश्चितपणाने यंदाच्या वर्षीपासून होणार नाही याची आम्हाला खात्री आहे. मनापासूनचे अभिनंदन करते की यशस्वीरित्या त्यांनी एक जानेवारीपासून हे उपक्रम वेगवेगळे राबवले आणि आज सुरक्षित शाळा आणि स्टुडंट ऑफ रोड सेफ्टी हा सन्मान सोहळा त्यानिमित्ताने त्यांनी आयोजित केला. माझ्या आधी आपल्या पोलीस अधीक्षक साहेबांनी आणि त्याचबरोबर आर टी ओच्या वतीने सुद्धा मनोगत व्यक्त करण्यात आलं आणि खऱ्या अर्थानं हा एक अतिशय स्तुत्य उपक्रम आपण राबवत असताना एका बाजूला वेगवेगळे जे आपल्या सुरक्षा रक्षणामध्ये ज्या बाबी येतात त्याचा समावेश तर आपण केला, पण मला रायगड पोलीस विभागाचे आवर्जून या ठिकाणी अभिनंदन करायचे की आपण शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना सुद्धा यामध्ये सहभागी करून घेतलं. म्हणजे जी पुढची पिढी आहे आणि जी आत्ता खऱ्या अर्थानं त्यांच्या शालेय जीवनामध्ये वेगवेगळे उपक्रम आणि त्यांचा शालेय अभ्यासक्रम शिकत आहे, त्यांना एक जागरूक नागरिक, पुढचा एक सक्षम नागरिक बनण्याच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम हा निश्चितपणाने अतिशय स्तुती आहे. काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी बदलापूरमध्ये एक घटना घडली होती आणि त्याच्यामध्ये मला आठवते की गृह विभाग असेल, शालेय शिक्षण विभाग असेल, महिला व बालविकास विभाग म्हणून, कारण त्या दोन लहानग्या मुलींवर शाळेमध्ये काही एक दुर्दैवी आणि निषेधार्ह घटना घडल्या होत्या आणि त्यातून आम्ही इतर वेळेला सुद्धा आमची जी चाइल्ड वेलफेअर कमिटी असते किंवा बाल हक्क आयोग आहे, या माध्यमातून त्या ठिकाणी एक विंडो उपलब्ध करून दिलेली असते आणि मग पोलीस विभाग असेल, स्थानिक प्रशासन असेल आणि सी डब्ल्यू सी आणि बाल हक्क किंवा महिला आयोग अशा पद्धतीनं त्यांच्यामध्ये घटना ज्या वेळेला घडतात त्यावेळेला एक समन्वय साधून त्या पीडितेला न्याय देण्याचा प्रयत्न हा केला जात असतो. पण जर सुरुवातीलाच आपण सगळ्या प्रिकॉशनरी मेजर्स घेतल्या तर मला वाटतं निश्चितपणाने अशा पद्धतीच्या घटना आपण टाळू शकतो. आज मगाशी गार्गे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे साधारणपणे पाचशे शाळांचं आपण सर्वेक्षण केलं आणि त्याच्यातून अठ्ठावीस शाळांची आज ही प्रत्येक आपल्या पोलीस स्टेशन अंतर्गत जे येतात त्या अठ्ठावीस शाळांची आपण त्या ठिकाणी निवड केली आणि त्यांना आज आपण सन्मान त्यांना करत आहोत. त्यांचे जे प्राध्यापक असतील, तिथले मुख्याध्यापक असतील आणि विद्यार्थी विद्यार्थिनी असतील. निश्चितपणाने हे त्या शाळेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे की तुमच्या शाळेमध्ये ज्या वेळेला एखादी विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी शिकायला येतो त्यावेळेला त्यांच्या आई वडिलांचे जे पालक आहेत त्यांच्या काही शालेय व्यवस्थापनकडनं अपेक्षा असतात, कारण ते दर सहा महिन्यांनी किंवा वर्षभरातून जे काही तुमचं फीचं पॅटर्न असेल ते एका बाजूला त्यांच्या फक्त शिक्षणासाठी नाही तर आपलं मुलगा किंवा मुलगी ज्या वेळेला शाळेत शिकायला येतात त्यावेळेला ते सुरक्षित असले पाहिजे ह्या दृष्टिकोनातून सुद्धा त्यांच्या शालेय व्यवस्थापनकडनं काही अपेक्षा असतात. आणि आज ह्या अठ्ठावीस शाळा ज्यांना आपण सन्मानित करत आहोत यांनी साधारणपणे नव्वद टक्केपेक्षा अधिक जी शाळा सुरक्षित कशी असावी याची उदाहरणं समोर ठेवलेली आहेत. त्यामुळे पहिलं तर मी अठ्ठावीस शाळांचे मनापासूनचे अभिनंदन करीन की आपण या उपक्रमामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं सहभाग घेतला आणि तुमच्या शाळा ज्या आहेत या आपण परिपूर्ण म्हणजे फक्त शिक्षणाच्या बाबतीत नाही तर मुलांच्या सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून सुद्धा तुम्ही हे पाऊल उचललं. इतर ज्या उर्वरित शाळा आहेत आपण साधारणपणे पाचशे शाळांचं सर्वेक्षण.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.